बीबीसीने निवडलेल्या 100 सर्वोत्तम परदेशी सिनेमांपैकी फक्त एकाच भारतीय सिनेमाला या यादीत स्थान मिळालंय आणि हा सिनेमा आहे satyajit ray यांचा Pather Panchali. 60 पेक्षा जास्त वर्ष झाली, पण आजही हा ब्लॅक अँड व्हाईट पिक्चर लोकांना भावतोय. पण हा पिक्चर बनवता बनवता त्यांच्या नाकी नऊ आले होते. कसे? या व्हिडिओतनं मी तुम्हाला सांगतो. satyajit ray यांच्या पाठीशी सिनेमा बनवण्याचा अनुभव अजिबात नव्हता. कमी बजेट, खऱ्या लोकेशन्सवर शूटिंग, लाईट्स नाही, मेकअपचा वापर नाही, गाणे किंवा कसलाही तामझाम नाही. काम करणारे कलाकार जवळजवळ सगळेच नॉन प्रोफेशनल. त्यांनी जवळपास फिल्म मेकिंगचे सगळे नियम या पिक्चरमध्ये मोडले. एका 16 mmच्या कॅमेऱ्यात या पिक्चरचं शूटिंग केलं गेलं. या पिक्चरमध्ये एक महत्वाची व्यक्तिरेखा म्हणजे 80 वर्षांची काकी इंदिरा ठाकूरन. ही भूमिका चुनी बालादेवी यांनी साकारली होती. त्या मूळच्या थिएटर आर्टिस्टच होत्या, पण काही दिवसांपासून त्या काम करत नव्हत्या. त्यांनी ही भूमिका सहज स्वीकारली. फक्त एक अट ठेवली, दुपारच्या चहासोबत त्यांना अफू मिळायला पाहिजे होती आणि रोजच्या शूटसाठी त्यांना 20 रुपये मिळायचे. महत्वाची गोष्ट म्हणजे पिक्चर पूर्ण होईपर्यंत त्या जिवंत होत्या, कारण पिक्चरचं शूट 2.5 ते 3 वर्ष चाललं. रे यांनी नंतर एक गंमत अशी सांगितली की 3 चमत्कारांनी हा पिक्चर वाचला. अपूचा आवाज बदलला नाही, दुर्गा मोठी झाली नाही आणि इंदिरा ठाकूरन यांचं निधन झालं नाही. रे एका जाहिरात एजन्सीमध्ये काम करत असल्याने त्यांना फक्त रविवारीच शूट करता यायचं. एक शॉट घेण्यासाठी ते एकदा एका काशच्या फुलांनी भरलेल्या शेतात गेले. काशची फुलं ही फक्त शरद ऋतूमध्ये 2 महिन्यांसाठीच उमलतात. पण एका रविवारी ते जेव्हा सगळे शॉट घेण्यासाठी तिथे पोहोचले तेव्हा शेतातली सगळी फुलं गाई म्हशींनी खाल्ली होती आणि आता ती फक्त पुढच्या वर्षीच उमलणार होती. त्यामुळे काम आणखीन लांबलं. सूर्यप्रकाश आणि पाऊस यांसारख्या नैसर्गिक घटकांना अडथळे म्हणून त्यांनी न पाहता त्यांच्याच पिक्चरचा एक भाग मानलं आणि त्यामुळेच हा पिक्चर एकदम नैसर्गिक आणि वास्तववादी वाटला. रे यांना त्यांच्या पिक्चरसाठी फायनान्सर मिळवण्यात भरपूर अडचणी आल्या. रे यांना कोणताही निर्माता मिळाला नाही. एक मिळाला, पण थोड्याच दिवसात त्याने आपला हात काढून घेतला. त्यामुळे रे यांना त्यांची सगळी दुर्मिळ पुस्तकं, संगीताचे रेकॉर्ड्स विकावे लागले. त्यांच्या पत्नीचे दागिनेही गहाण ठेवावे लागले. त्यांचा इन्शुरन्सही विकावा लागला. पण बजेट पूर्ण झालं नाही. त्यामुळे जवळपास वर्षभर या सिनेमाचं काम थांबलं होतं. शेवटी पश्चिम बंगालचे तत्कालीन मुख्यमंत्री डॉक्टर बिधानचंद्र रॉय यांनी मदत केली आणि बंगाल सरकारच्या सहाय्याने सिनेमाचं शूट पुन्हा सुरू झालं. सरकारकडून निधी मिळणं म्हणजे सोपी गोष्ट नव्हती. पैसे हप्त्यांमध्ये यायचे. प्रत्येक हप्त्याआधी सरकारला हिशेब देऊन बजेट मंजूर करावं लागायचं. यासाठी अनेकदा महिनाही लागायचा. शेवटी या सरकारी बजेटवर पिक्चर पूर्ण केला गेला. Pather Panchali हा पिक्चर विभूतिभूषण बंडोपाध्याय यांच्या याच नावाच्या बंगाली कादंबरीवर आधारित आहे. ग्रामीण बंगालमधल्या एका गरीब कुटुंबाची ही साधी पण गहन असलेली स्टोरी रे यांना खूप भावली होती. 1940च्या दशकात जेव्हा रे ॲडव्हर्टायझिंग क्षेत्रात काम करत होते तेव्हा त्यांच्या कंपनीने त्यांना त्यांच्या पत्नीसोबत कंपनी दौऱ्यावर युरोपला पाठवलं होतं. पण हाच त्यांच्या आयुष्यातला क्षण ठरला ज्याने रे यांचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. त्यांच्या दौऱ्यादरम्यान त्यांनी 99 युरोपियन सिनेमे पाहिले आणि त्यांचा त्यांच्यावरती खोल प्रभाव पडला. पण त्यांच्यावर सर्वात जास्त प्रभाव पाडणारा पिक्चर म्हणजे the bicycle thieves. त्यानंतर 1953 मध्ये जीन रिनोईर नावाचा एक डिरेक्टर भारतात आला. तो त्याच्या the river या पिक्चरसाठी रेकी करण्यासाठी कोलकात्यात आला होता. रे रिनोईर यांना त्यांच्या हॉटेलमध्ये भेटले आणि त्यांनी स्वतःची आवड सांगितली. रिनोईर खूप प्रभावित झाले आणि त्यांनी रे यांना सांगितलं की जर त्यांना इतकीच आवड असेल तर त्यांनी स्वतःच पिक्चर बनवावा. याच वेळी रे यांनी निर्मितीमध्ये उतरण्याचा निर्णय घेतला. त्यांनी कामाला सुरुवात केली. 1955 मध्ये कोलकात्यात ॲड क्लबच्या वार्षिक बैठकीत हा पिक्चर सगळ्यात आधी दाखवला गेला, पण तिथे त्याला फारसा प्रतिसाद मिळाला नाही. यामुळे रे खूप निराश झाले. 26 ऑगस्ट 1955 रोजी कोलकाता इथे पाथेर पांचाली रिलीज केला गेला. तेव्हा 2 आठवडे तो नॉर्मल चालला, पण तिसऱ्या आठवड्यात थिएटर प्रेक्षकांनी खचाखच भरलं. पिक्चर हिट झाला होता. पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंनी जेव्हा हा पिक्चर पाहिला त्यावेळेला ते इतके प्रभावित झाले की त्यांनी हा पिक्चर कान्समध्ये पाठवण्याची व्यवस्था केली. कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये पाथेर पांचालीला बेस्ट ह्युमन डॉक्युमेंट अवॉर्ड मिळाला. या पिक्चरने जागतिक पातळीवर खूप प्रशंसा मिळवली. 1958 मध्ये न्यूयॉर्कच्या फिफ्थ अव्हेन्यू सिनेमात हा पिक्चर 8 महिने चालला. काही प्रेक्षकांना त्याची कलात्मकता थक्क करणारी वाटली, तर काहींना भारतीय लोकांची हाताने जेवण्याची पद्धत पाहून खूप धक्का बसला. फ्रेंच डिरेक्टर फ्रान्स्क्वा त्रुफो याने पिक्चर स्लो आहे म्हणून टीका केली, तर मार्टिन स्कॉर्सेसी हे रे यांचे फॅन झाले. पथेर पांचाली हा एकमेव हिंदी भारतीय सिनेमा आहे ज्याला ब्रिटिश मासिक साईट अँड साऊंडने प्रसिद्ध केलेल्या 100 सर्वोत्कृष्ट सिनेमांच्या यादीत स्थान मिळालंय. इतकं यश या सिनेमाने नंतर मिळवलं. यानंतर रे यांनी अनेक सिनेमे केले जे आजही सर्वोत्कृष्ट मानले जातात. रे यांच्या पहिल्या पिक्चरची गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.